आज आपण मराठवाड्यातील बीड ह्या लोकसभामधील जनतेचा कौल पाहणार आहोत. मराठवाड्यामध्ये बीडमधील भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे या दोघांमध्ये थेट लढत झाली. येथे 2019मध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या प्रीतम मुंडे यांना आणले होते. यावेळेस त्यांना डावलून त्यांच्या बहीण पंकजा मुंडे यांना तिकीट दिले गेले. तसेच राष्ट्रवादी गटात फूट पडल्यानंतर अजित पवार गटाने भाजपासोबत सरकार स्थापन केले. यावेळी शिंदे गट व अजित पवार गट यांची साथ मिळाली. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा प्रचारामध्ये ॲक्टिव्ह दिसले. बीडमध्ये जातीय समीकरणाला खूप महत्त्व आहे. येथे धनगर समाजाचे मोठ्या प्रमाणावर मतदान आहे. पंकजा मुंडे ह्या ओबीसी असल्यामुळे ओबीसी समाजाची जास्त मते मिळतील असे राजकीय विश्लेषणांचे म्हणणे आहे. या अटीतटीच्या लढतीत पंकजा मुंडे ह्या खूप कमी मतांनी विजयी होतील असे म्हटले जात आहे.